नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 ऑगस्ट panjabrao Dakh यांचा हवामान अंदाज सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. गेले काही दिवस राज्यात धुमशान घालणाऱ्या मान्सून पावसाचा जोर उसरलाय. आज 22 ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी तसेच पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह मुख्यत्वे पावसाची उघडी पडण्याची शक्यता आहे. मान्सूनचा जोर कमी झाला असला तरी कोकण घाटमाथा, मध्य महाराष्ट्रात जोरदार सरी कोसळल्या. विदर्भ, मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. गुरुवारी म्हणजेच काल 21 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोयना नवजा येथे सर्वाधिक 390 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. गुरुवारी दिवसभर राज्यात पावसाचा जोर कमी झाला होता. अनेक ठिकाणी ऊन सावल्यांच्या खेळात पावसाची उघडी होती. आज 22 ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे.
पश्चिम महाराष्ट्रातून विशेषतः कोल्हापूर आणि सांगलीतून पंचगंगा नदीनं धोका पातळी ओलांडली असून कोल्हापुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आज रात्री आणि उद्या राज्याच्या इतर भागांमध्ये हवामान कसे असेल याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. चला सुरुवात करूया पश्चिम महाराष्ट्रातील पूरस्थितीच्या आढाव्यानं. आज सायंकाळी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरच्या राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 43 फूट 3 इंच इतकी नोंदवली गेली आहे, जी धोका पातळीपेक्षा काही इंच जास्त आहे. जरी घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणांमधून होणाऱ्या विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत किंचित वाढ होत आहे. ही पातळी अजून काही काळ अशीच राहून धरणांमधील विसर्ग कमी झाल्यावर हळूहळू नियंत्रणात येईल अशी अपेक्षा आहे. सध्या मोठ्या तीव्रतेचा धोका नसला तरी पंचगंगेनं धोका पातळी ओलांडल्यानं प्रशासन सतर्क आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तेरवाड, शिरोळ, नृसिंहवाडी, रुई, इचलकरंजी आणि अंकली यांसारख्या अनेक बंधाऱ्यांनी इशारा पातळी ओलांडली असून अनेक भागांमध्ये पूरजन्य परिस्थिती आहे. दुसरीकडे कराड आणि सांगलीच्या स्थितीवर नजर टाकल्यास कोयना धरणातून होणारा विसर्ग आता कमी करून साधारणतः 54,000 क्युसेकवर आणण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा नदीची धोका पातळी ओलांडली नसली तरी ती इशारा पातळीवर वाहत आहे. सांगलीतील आयुर्विन पुलाची पाणी पातळी 42 फूट 11 इंच आहे, जी इशारा पातळीच्या वर आहे. मात्र कोयनेचा विसर्ग कमी झाल्यानं येथील पूरस्थिती ही लवकरच नियंत्रणात येण्याची दाट शक्यता आहे. आता पाहुयात गेल्या 24 तासात राज्यात पावसाने कुठे कुठे हजेरी लावली. कोल्हापूर, पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नाशिक घाट आणि पालघर ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्येही मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार सरी बरसल्या. कोकणातील मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगरमध्ये हलक्या सरी पडल्या. विदर्भाच्या पश्चिम भागात हलक्या तर पूर्व विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी लावली. एकंदरीत घाटमाथा वगळता राज्याच्या बहुतांश भागात पावसाचा जोर आता कमी होताना दिसत आहे.
सध्याची हवामान स्थिती पाहिल्यास मान्सूनचा पट्टा उत्तरेकडे सरकला असून मध्य प्रदेश आणि गुजरातवर चक्रीय वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे. याचा थेट परिणाम म्हणजे राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये पुढचे काही दिवस पावसासाठी पोषक वातावरण राहील. आता वळूयात आज रात्रीच्या अंदाजाकडे. उपग्रहाकडून मिळालेल्या ताज्या छायाचित्रांनुसार सध्या जळगाव, चंद्रपूर आणि नागपूरच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नांदेडचा उत्तरेकडील भाग आणि घाटमाथ्यावर विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरी बरसत आहेत. हे ढग उत्तर पूर्वेकडे सरकण्याची शक्यता असल्याने आज रात्री जळगावच्या उत्तरेकडील भागात आणि नागपूरच्या उत्तर भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग तसेच भंडारा आणि गोंदियाच्या दक्षिण भागातही मुसळधार सरींची शक्यता आहे. घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरी कायम राहतील, तर कोकणात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच 22 ऑगस्टचा अंदाज. उद्या नाशिक घाट, पुणे घाट, ठाणे आणि पालघरच्या काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार सरींची शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्हे आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस कायम राहील. मध्य प्रदेशला लागून असलेले धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते गोंदियापर्यंतच्या उत्तर पट्ट्यात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मात्र या पट्ट्याच्या दक्षिणेकडील भागात म्हणजेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कमी राहील आणि तुरळक ठिकाणी फक्त हलक्या सरी पडतील. हवामान विभागाच्या अधिकृत इशाऱ्यानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरीसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर 23 तारखेला पूर्व विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल.